हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण।
वारकरी संप्रदायामध्ये लग्न केलेल्या संतांना, ब्रह्मचारी असणाऱ्या संतांना सारखाच मान दिला जातो. हे कोणाच्याच लक्षात नाही आजपर्यंत. संन्याशी माणसाला का मान असतो? कर्म सोडले म्हणून, त्याग केला म्हणून. ज्ञानोबाराय म्हणतात ही चुकीची गोष्ट आहे. मी ज्ञानोबारायाचे मत मांडतो बरं का, नाही तर तुम्हाला असं वाटेल कर्मकांडाचं खंडन आहे, असं काही माझ्या डोक्यामध्ये नाही. ज्ञानोबाराय म्हणतात जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला कर्म करावंच लागतं. हे भगवान श्रीकृष्णाचं सुद्धा मत आहे. नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत. माझ्या समोर जरी तुम्ही बसलेला असलात तरी प्रत्येक क्षणाला तुमच्या हातून कर्म घडतंय. डोळ्याने तुम्ही पाहताय, कानाने ऐकताय, तुम्ही सगळे कर्म चालूच आहेत. कुठं कर्माचा संन्यास होणार आहे? फक्त चांगलं कर्म करणार नाही किंवा वाईट कर्म करायचे तुमच्या हातात आहेत, पण कर्म थांबवू शकत नाही. नाही कश्चित क्षणम अपि, एक क्षण सुद्धा कर्माचा त्याग करू शकत नाहीत. अकर्मकृत तिष्ठती, शक्यच नाही. मग वाईट कर्म करण्यापेक्षा चांगलं कर्म करावं माणसाने. आणि या जगात जेवढे श्रेष्ठ माणसं झालेले आहेत ते सगळे कर्माने श्रेष्ठ झालेले आहेत. अभ्यास करणं हे सुद्धा कर्म आहे. ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे, तुकोबाराय म्हणतात. वारकरी झालं म्हणून काही सगळं सोडून द्यायचं, पंचामृताचं जेवण करायचं आणि अंगावर पांघरून घ्यायचं म्हणजे वारकरी नाही आहेत. 18व्या अध्यायामध्ये साधकाचं वर्णन आलेलं आहे. विषयाचे घर इंद्रिये सांडिता थोर, युगांत होय ती वीर विराग सहाते. डोळे आवरायचे, कान आवरायचं म्हणजे एवढं सोपं वाटतं का तुम्हाला? नाही. नसल्यानंतर आपोआपच त्याग असतो महाराज. गरिबीत माणसं ना खूप चांगली असतात, माझा अनुभव आहे. पैसा आला की म्हणतात वेळ नाही. गरिबीमध्ये स्वप्न पाहतात, आम्ही येऊ करेंगे तेव करेंगे. महाराज माझी इच्छा होती पंचामृताचं जेवण द्यावं, परिस्थिती नाही आहे, दुष्काळ पडलेला आहे. आणि तोच माणूस श्रीमंत होता ना, होता, महाराज अजूनही माझी इच्छा आहे, वेळ नाही. कर्म लक्षात ठेवा, काय आपल्या वाट्याला आलेलं कर्म चोखपणे करणं हे ज्ञानोबारायांच्या मतानुसार जीवन जगणं आहे. नीट आहे का? तुम्ही जर वारकरी आहात, कशाचीच इच्छा करू नका. तुमचं कर्म नित्य पार पडा, तुमच्या घरात भगवंत आल्याशिवाय राहत नाहीत. ही ज्ञानेश्वरी.
कसला सायास करू नका. तुमचं कर्म प्रामाणिकपणे पार करा, प्रामाणिकपणे पूर्ण करा. अंतःकरणात कपट ठेवून वागू नका. ते कपट म्हणजेच स्वार्थ. मदत करताना सुद्धा भविष्यात हा उपयोगाला येईल या भावनेने लोक एकमेकाला मदत करतात. चुकीची कल्पना आहे, भगवंताला मान्य नाही ते. आणि कर्म या सृष्टीचा प्राण आहे. कर्म आहे म्हणून तुम्ही आम्ही आहोत. हातपाय चालतात, शरीर यात्रा अपिशते. कर्म करणं जर बंद केलं तर भगवंताला सगळ्यात जास्त राग न आयतं खाणाऱ्याचा आहे. नीट ऐका बरं का. आणि आयते खाणारी माणसं आहेत ना, फक्त खातातच, कधी त्यांना लोकांमध्ये मान नसतो. अर्जुनाला जो कर्म करण्याचा उपदेश दिलेला आहे त्याच्या पाठीमागचा हेतू असा आहे, अर्जुना काय होईल सोडून दे. अर्जुनाला वाटतं भगवंतानी म्हणावं विजय हो, मी लगेच युद्ध करतो. भगवंत आश्वासन देत नाही कर्मामध्ये. भगवंत म्हणतात एक गॅरंटी देऊ शकतो, तू जर मेला तर स्वर्गात जाणं हे माझ्या हातात आहे. हे भगवंत बोलतो. तो हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम, जित्वा वा जिंकलास राजाचं राज्यपद सत्ता तुला मिळेल, बाकी कर्म तुला करावंच लागेल. आणि लक्षात ठेव, जर कर्म नाही केलं ना, हे जे बाकीचे लोक आहेत ते शेजार पाजारचे, हे सगळे तुला नावं ठेवतील, कौरव नाव ठेवतील, म्हणती गेला रे गेला. अर्जुना, शत्रूला जर पळून गेलेला शत्रू पाहिला ना, त्याला आत्मज्ञान मिळण्याचं समाधान मिळतं. कळतंय ना तुम्हाला? शत्रू जितका असंतुष्ट असेल तितकं क्षत्रियाला आनंद होणं हे क्षत्रियाच्या आनंदाचं वर्णन आहे. कारण की तुम्ही जितके सुखी असाल तितका शत्रू जळत असतो. तुम्ही संकटात सापडले शत्रूला आनंद होतो. तुम्ही पळून चाललात अर्जुना, अवाच्य वादांश बहुन, शब्दांचा प्रयोग लक्षात ठेवा. अवाच्य शिव्या देतील, अवाच्य बोलू नये त्या शब्दांचा प्रयोग करतील. वादांश बहुन वदिष्यन्ति तव निंदंतस्तव सामर्थ्यम, तुझ्या सामर्थ्याला शिव्या देतील. ततो दुःख तरन्नुकिम, याच्यापेक्षा मोठं दुःख काय? सगळ्यांनी हा अर्थ लक्षात ठेवावा. आपल्या सामर्थ्याची जर निंदा केली आणि जर सहन करत असेल ना, तो परमार्थाच्या लायकीचाच नाही.
एखाद्याला अभंग विचारला आणि खाली मान घातली ना, माळ काढून टाकावी त्यांनी. कशा करता भाकरी तोडल्या ज्ञानोबारायांच्या नावाने? कशाला तुकोबारायांचं नाव बुडवलं? काही संसार कमी पडला होता का? गाव कमी पडलं होतं? अरे सगळा त्याग करून आलो आणि उत्तर देता येत नाही आयुष्यामध्ये. एक अभंग आपल्याला नीट सोडवता येत नाही, ह्याच्यापेक्षा पाप नाही जीवनामध्ये. आणि मी तर तुम्हाला असं म्हणेल, कर्म न करता जर आपण अशाच रीतीने जगलो ना, जेवढं खाल्ले तेवढं माणसाला फेडावं लागेल. ही जी मधुकरी आळंदीतली, हिच्यामध्ये फार तत्वज्ञान लपलेले आहेत महाराज. मधुकरी या शब्दाचा अर्थ असा आहे की घरात पैसे नाहीत म्हणून मधुकरी मागितले जाय असं नाहीत, पैशाशिवाय तुम्ही मोठे होऊ शकता ही मधुकरी शिकवते आपल्याला. जे समाधान करोडपतींना मिळत नाहीत, मधुकरी मागून ज्ञानेश्वरी वाचून मिळवतो आम्ही. आमच्या चेहऱ्यावर पाहून करोडपती जळतात, हे मधुकरीचं सामर्थ्य आहे. भीक नाही आहे ती, परमार्थ करण्याचा तो मार्ग आहे. आणि हे सगळं करून जर ज्ञानाने एखाद्याने आपल्याला हरवलं, आपल्यासारखं पाप नाही जीवनामध्ये. काय केलं आपण? नाव ज्ञानोबाराचं नाव काढू शकलो नाही आपण, तुकोबाराचं नाव मोठं करू शकलो नाही. कशा करता आपण आळंदीला आलो? कुठलं कर्म केलं आपण जीवनामध्ये? लाज वाटली पाहिजे अंतःकरणाला. आणि भगवंताचा शब्द सांगतो मी, फार सौजन्याने बोलतोय तुम्हाला. भगवंत म्हणतात त्या माणसाचा मी नायनाट करतो. उत्सी दे युरमे लोकान, उत्सादन, गवत कापतो ना त्याला उत्सादन म्हणतात. उत्सी दे युरमे लोकान न कुर्यात कर्मचेदम. मी भगवंत बोलतो, गवत कापतात तसं त्या माणसाला भगवंत म्हणतात मी कापून टाकतो, जर कर्म नाही केलं आणि आयतं बसून खाल्लं तर. उत्सी दे युरमे लोकान न कुर्यात कर्मचेदहम. आयतं खाणारी माणसं मला आवडत नाहीत. संकरस्य करता अस्या उपहन्या इमा प्रजा, ह्या सगळ्या लोकांना मी मारून टाकतो. म्हणून कर्म करणाऱ्याच्या हातात लक्ष्मी असते. लक्ष्मी म्हणजे यश, लक्ष्मी म्हणजे भगवंताची पत्नी. हे मन मानवी जीवन आहेत, हे स्वीकारले. पुरुषार्थ करण्याकरता आपण परमार्थामध्ये आलेलो आहोत, पळून आलेलो नाही आपण. पळून चाललेला अर्जुनाला जो परत करतो तो भगवान श्रीकृष्ण असतो. पळून जाणं नाही, घाबरून जा, होणार काय, दुसरा जन्म, या जन्मात नाही दुसरा जन्म, भगवंत तयार आहे ना. घेईन मी जन्म याजसाठी देवा. हे ज्ञानी लोक आहेत नाही, मोक्ष मोक्ष सांगतात. हे वारकरी संप्रदायाला मान्य नाही बरं. मोक्ष मिळाला पाहिजे. कुणापासून मोक्ष मिळवायचा मला अजूनपर्यंत अर्थच कळला नाही. कुणापासून मोक्ष मिळवायचा? कोण आपल्या मागे लागले म्हणून मोक्ष कळवायचा?
आपलं अज्ञान आहे ईश्वराला समर्पित आहे. म्हणून अभिमान ज्ञानेश्वर एक एक टप्पे इतके सुंदर आहेत ना. मोक्ष तुमचा देवा दुर्लभ तुम्ही ठेवा, आमच्यातर्फे तो देवा तुला दान. कुणाला पाहिजे मोक्ष? गर्भवासाला घाबरणारी माणसं आहेत का आम्ही? का जन्माला हे कोणी वारकरी संप्रदाय तत्वज्ञान सुरू केलं हे मला अजून कळायला नाही बरं का. हे माऊलीच्या विरोधातच बोलतात. माऊली पाहिजेत, देवाचं प्रेम पाहिजेत, हे ज्ञानोबारायांचं तत्वज्ञान आहे. कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी. भिकारे भिकेमध्ये वाटतो. माऊलीचं वर्णन करत असताना एक शब्द फार गोड आलेला आहे, जयाने घातली, पाठ आहे ना सगळ्यांच्या, जयाने घातली मुक्तीची गवादी म्हणजे अन्नक्षेत्र. गवादी शब्दाचा अर्थ काय? आळंदीमध्ये मुक्ती ही अन्नक्षेत्रात मिळणारी भीक आहे, हे तुकोबाराय म्हणतायत. जयाने घातली मुक्तीची, मुक्तीचं अन्नक्षेत्र काढले ज्ञानोबारायांनी. ज्ञानेश्वरीमध्ये हजार ठिकाणी सांगितले की मुक्ती कशी मिळते म्हणून. मुक्ती म्हणजे परमार्थ नव्हे, माऊली म्हणजे परमार्थ, माऊलीचं प्रेम म्हणजे परमार्थ. आणि आई बापाला जर प्रसन्न करायचं असेल, शब्द नीट ऐका, योग्य कर्म करा, आई बाप खुश होतात. नियमाने वागा, योग्य कर्म करा. योग्य कर्म केलं ना आई बाबाचे डोळे भरून येतात. काय माझा पोरगा आहे, कुलदीपक आहे, योग्य कर्म केलेलं आहे, योग्य अंतःकरण भरून येतं त्या माणसाचं. शिवाजी महाराजांच्या आईचं अंतःकरण किती भरून येत असेल कल्पना करा. नाही काय हिरा जन्माला आला, हे स्वाभिमान आहेत महाराज. आईला आनंद होतो, वडिलाला आनंद होतो. आता मी उलट बोलत नाही. देशाचा पैसा, देशाची नीती, देशाचं सगळं बुडवणाऱ्याला काय वाटत असेल देवाला? कशा करता मी यांना जन्माला घातली? उत्सी देई रमे लोकात. आणि कर्म जर योग्य केलं नाही, भगवंताला सगळ्यात जास्त राग येतो, सगळ्यात जास्त कर्म न करणाऱ्याचा. आणि अयोग्य कर्म करणाऱ्याच्या माणसाच्या मध्येच हजार प्रकारची विघ्न टाकतो देव. ते विघ्न म्हणजे तिसऱ्या अध्यायातला प्रश्न आहे. अधकेन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुष. विघ्न म्हणजे प्रश्न आहेत. योग्य कर्म करण्याच्या पुढे काहीच येत नाहीत. समर्पण भावनेने कर्म करा, काहीच येत नाही. वारकरी बर्बादच होत नाही, ऋषी बर्बाद होतो.
लोकांच्याच पुढं काही अप्सरा जाते काय? तुकोबराकडे गेलेली नव्हती काय? आणि परस्त्रीचा शब्द काय तुकोबरांचा? रुखुमाई समान. फार अवघड शब्द आहे. नातं लावणं फार सोपं असतं. नातं कोणतं लावतात तुकोबाराय? रुखुमाई समान. म्हणून अभंग आहेत, म्हणून योग्यता आहेत, म्हणून भगवंताचा प्रसाद आहे. कुठंच शिक्षण नाही आहेत, कुठलाच ग्रंथाचा अभ्यास नाही आहेत, अंतःकरणातून देव बोलतो तुकोबारायांचे अभंग निर्माण होतात. आणि रामेश्वर भट्टासारख्याने जळावं त्या अभंगाकडे पाहून हे जीवन धन्य आहे. लक्षात ठेवा, आपले शब्द पाहून विद्वानाला हेवा वाटावा असा अभ्यास असावा, असं जीवन असावं. अरे माणसाला वाईट वाटेल, पण ज्या ज्ञानेश्वरीचा अभ्यास केलाय तिला तर बरं वाटेल, त्या माऊलीला बरं वाटेल, आणि ती माऊली आपलं कल्याण करणार आहेत. माणसं काय करणार आहेत? माणसाचा काय अधिकार आहे? म्हणून चांगलं कर्म असो, अयोग्य कर्म असो, तो सगळा भार ज्ञानोबारायावर सोडवायचा आणि योग्य कर्म करायचं. आणि कर्म करत असताना जर कपटीपणा असेल, माझा शब्द नीट ऐका, कपटीपणा म्हणजे फळाची इच्छा. मी आज पंगत दिली, लोकांनी माझं नाव काढावं. मी आज चांगलं कीर्तन केलं, लोकांनी माझ्या पाया पडावं. मी आज चांगलं विश्लेषण केलं, लोकांनी मला संत मानावं. ह्या सगळ्या कपटी भावना आहेत आणि हे भगवंताला आवडत नाही. म्हणून शब्दांचे प्रयोगच असे ज्ञानोबारायांचा. तरी हे देवा ऐसे कैसे, मूर्ख माणसं मोठेच होत नाहीत, घासरायचा काय प्रश्न? हा प्रश्न काही लहान माणसाविषयी नाही. मोठे माणसं आपण होऊन पडलेले असतात. मेलेल्या मांजराच्या पाठीमागे मांजर लागत नाही. मांजराला वाटतं ते माझे गिरायकच आहेत, पळते कोण ते बघू दे ना. आता के ना प्रयुक्तोयम प्रयुक्तोयम. आणि इतक्या गोड ओव्या आहेत, अप्रतिम आहे पृथ्वीवरच्या ओव्या. भगवंत म्हणतात हे जे ज्ञानी कपटी लोक आहेत ना, यांना हे काम क्रोध फसवतात. इतका सुंदर विषय आहे, मन प्रसन्न होईल तुमचं ऐकल्यानंतर. हे जे कामी क्रोधी लोक आहेत ना, सिद्धांताच्या आड लपणारे, शब्द लक्षात आला? सिद्धांताच्या आड लपणारे, ते लपणारे ज्याच्यामुळे लपतात ना, लपवणारेच कामक्रोध असतात. लपलेलं पण कळत नाहीत. आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हैस जर दूध देत नसेल गाय जर दूध देत नसेल तर जे वासरू असतं ना, त्याचा आतला भाग काढला जातो आणि त्याच्यामध्ये भूस भरलं जातं. ज्ञानोबारायांचे शब्द इतके सुंदर आहेत, काय सांगावं, जीव द्यावा वाटतोय अशा शब्दावर. वासरू वरून वासरूच आहे ते, दूध काढण्यासाठी माणसाने त्याच्यामध्ये भुसा भरलेला आहे. ज्ञानोबारायांच्या ओव्या पहा कशा आहेत. जेने म्हणजे काम क्रोधाने, जेने सत्याचा भोकसा काढिला. वरची कातडी सत्याची आहे, वर सत्य आहे, सत्याचा आत्मा नाहीये, मृत सत्य आहे, जिवंत सत्य नाहीये. जेने सत्याचा भोकसा काढिला, असत्य तृणकटा भरिला, तृणकटा भूस, तो दंभ रुढविला जगी. काय ज्ञानोबारायांच्या ओव्या आहेत महाराज. दंभ, दंभ म्हणजे मी संत आहे, मी विद्वान आहे, मी साक्षात्कारी आहेत, मी अमुक आहेत. ते अवतार संताचाच असतो ना हो, हे गवत वाढलेलंच असतं ना सगळं. रावण ज्यावेळेस आला होता, मी वाल्मिकी रामायण सांगतोय बरं का तुम्हाला, ह्या आपल्या लोकांना हे सुद्धा माहित नाही, मूळ वाल्मिकी रामायणामध्ये लक्ष्मण रेषा नाहीये. आपण मरेपर्यंत मूळ वाल्मिकी रामायण वाचत नाही, हे आपलं पापच म्हणायचं. कोणाच्या डोक्यात ही लक्ष्मण रेषा आली कुणाला माहिती. मूळ वाल्मिकाने लक्ष्मण रेषा लिहिलेली नाही, टाकलेली नाही. रामचंद्र प्रभू जातात हरणाच्या मागे आणि संन्याशाच्या वेशेमध्ये रावण येतो. ही ओवी समजायला बरं पडेल तुम्हाला. आणि सीता जेव्हा पाहते की संन्याशी आलेला आहेत, बसायला पाठ टाकते, वाल्मिक ऋषी म्हणतायत. आणि घरातले जे कंदमूळ आहेत ते तिला रावणाला खायला देते. संन्याशी दंभ काय असतो? ज्ञानोबाराय म्हणतात वरचा जो अवतार आहे ना, तुमच्यासाठी सांगतो मी, रावणाकडे नाही बोलत, अशा बरेच आळंदीमध्ये रावण आहेत. वरून संन्याशी येतो, आतून रावण आहे. सीतेला कळालं नाही, रामाच्या सान्निध्यात राहणाऱ्या सीतेला कळालं नाही. हरामखोराच्या सान्निध्यात राहून आपल्याला संत कळतील का? शक्य? कारण की तो संन्यासी दिसतो, जेने सत्याचा फक्त भोगसा काढीला आहे, वरतीच आहे, असत्य तृणकडा. आणि तो दंभ, दंभ म्हणजे जे नाही ते दाखवणं, त्याचं नाव दंभ आहे. विद्वान नाही आहेत पण गंभीर असतो, बोलत नाही, असं ताट.